नमस्कार. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रभू श्रीरामांचा उल्लेख होताच डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे रामायण. इतिहास साक्षी आहे, जिथं दुसऱ्याच्या हक्काचं घेण्याची भावना होते तेव्हा सुरुवात होते महाभारताची, आणि आपल्या हक्काचं सुद्धा सोडण्याची भावना होते तेव्हा सुरुवात होते रामायणाची. असत्यावर सत्याचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय आणि अधर्मावर धर्माचा विजय म्हणजेच रामायण. रामायण आपल्याला जगण्याची कला आणि जगण्याचं सूत्र शिकवतं. सारासार विचार हाच जीवनाचा आधार. विचार न करता कोणासोबतही वचनबद्ध होऊ नये हे राजा दशरथांनी दिलेली शिकवण. तर सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. संगत चुकली की आयुष्याची वाताहातच होते. पुत्रप्रेमापोटी मंत्राच्या संगतीने माता कैकेयीने सुखी आयुष्य उद्ध्वस्त केले. पण मातृदेवो भव, पितृदेवो भव, ईश्वर स्वरूप आई वडिलांप्रती आदर आणि कर्तव्य भावना हेच खरे धर्माचरण मानून प्रभू श्री रामचंद्रांनी 14 वर्षाचा वनवास स्वीकारला. पत्नीनिष्ठा आणि आदर हाच पतिव्रतेचा धर्म मानणाऱ्या सीतामाईने स्वइच्छेने श्रीरामांसोबत वनवास घेतला. बंधुप्रेम म्हटलं तर राम लक्ष्मणाची जोडी अजूनही डोळ्यासमोर उभी राहते. तर राजगादीवर भावाच्या पादुका ठेवून राज्य चालवणारी त्यागाची वृत्तीचं दर्शन भरत करून देतात. भक्त असावा तर असा ज्याच्याशिवाय साक्षात प्रभू रामचंद्रही अपूर्ण आहेत, असा तो रामभक्त हनुमान. तर मैत्री आणि विश्वासाचं परिपूर्ण उदाहरण म्हणजेच सुग्रीव. माफ करण्याची भावना ही बदला घेण्याच्या भावनेपेक्षा नेहमी श्रेष्ठ. शूर्पणखेने सुडाची भावना रावणाच्या मनात निर्माण केली आणि जणू काही विनाशालाच आमंत्रण दिले. परिस्थिती कोणतीही असू देत, सत्याच्या बाजूने धर्माच्या मार्गावर चालणे हेच खरे धर्माचरण शिकवणारे विभीषण. तर धार्मिक वृत्तीचा विद्वान महान शिवभक्त रावण ज्ञानी असूनही अविचाराने, अहंकाराने आणि अधर्माने वागणाऱ्याचा नाश अटळच आहे हे प्रचंड शक्तिशाली रावणाचे जीवन दर्शवते. तर नेहमीच आदर्शवत, रघुवंशी, सत्यवचनी, एक बाणी एक पत्नी असलेले मर्यादा पुरुषोत्तम तथा आदर्श राजा प्रभू श्रीराम.
रामायण हे सत्य, नीतिमत्ता, कर्तव्य, कुटुंब संस्था, स्त्री सन्मान, मर्यादा आणि धर्माचे मार्गदर्शक प्रकाशस्तंभ. जेव्हा हे सद्गुण आपल्या जीवनाचा आधारस्तंभ होतील तेव्हाच खऱ्या अर्थानं प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा होईल. शेवटी इतकंच, आदर्श रामाचा की कर्म रावणाचं ह्यात आपली पारदर्शक भूमिका ओळखूया. जय श्रीराम.